कुंभ राशी मार्च 2025 शनीच्या साडेसातीच्या तिसऱ्या अध्यायात तुम्हाला या 6 गोष्टींचा सामना करावा लागणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मार्च 2025 मध्ये कुंभ राशीवरील शनीची साडेसाती शेवटच्या टप्प्यात प्रवेश करेल. हा टप्पा जीवनात मोठे परिवर्तन घडवणारा ठरतो. हा कालावधी किती कठीण असेल किंवा किती यश मिळेल, हे संपूर्णपणे तुमच्या आधीच्या कृतींवर आणि ग्रहयोगांवर अवलंबून असेल. शनी हा कर्मफळदायक ग्रह आहे. त्यामुळे ज्यांनी मेहनत केली असेल त्यांना चांगले परिणाम मिळतील आणि ज्यांनी चुकीचे निर्णय घेतले असतील त्यांना सुधारण्याची संधी मिळेल. शनीची साडेसाती तिसऱ्या टप्प्यातील सर्वात महत्त्वाचे प्रभाव. एक, मानसिक, भावनिक आणि आत्मविश्वासावर होणारा प्रभाव. साडेसातीचा शेवटचा टप्पा हा मनोबलाची कसोटी पाहणारा असतो. आत्मविश्वास डळमळीत होऊ शकतो. निर्णय घेताना दडपण जाणवेल. अनपेक्षित समस्या मानसिक संतुलन बिघडवू शकतात. जुन्या आठवणी सतावतील, भूतकाळातील चुका आठवतील आणि त्या सुधारण्याची जाणीव होईल. उपाय: नित्यप्रभाते सूर्याला जल अर्पण करावा, आत्मविश्वास वाढतो. शनिवारच्या दिवशी हनुमान चालिसा पठण करावे, शनीचा प्रभाव सौम्य होतो. योगा आणि ध्यान करा, मन शांत आणि स्थिर राहील. 2. नोकरी आणि व्यवसायातील मोठे बदल. तिसऱ्या टप्प्यात करिअरमधील मोठे निर्णय टाळावेत. नोकरीत अचानक बदल होण्याची शक्यता आहे. काहींना जबरदस्तीने नोकरी सोडावी लागू शकते. नवीन संधी मिळतील, पण त्या स्वीकारताना योग्य विचार करावा. व्यापाऱ्यांसाठी हा काळ नफा कमी आणि खर्च जास्त असा राहील. उपाय: धैर्य ठेवा आणि कोणताही निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. शनी मंदिरात लोखंडी वस्तू दान कराव्यात. व्यवसायासाठी आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. 3. आर्थिक स्थिती आणि संभाव्य संकटे. साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यात कठीण काळ संपत आला असला तरी आर्थिक नियोजन आवश्यक असेल. खर्च अचानक वाढू शकतो. पूर्वी घेतलेल्या कर्जाचा भार जाणवू शकतो. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीत काळजी घ्या. उपाय: शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना अन्नदान करा. व्यर्थ खर्च टाळा आणि बचत वाढवा. गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य सल्ला घ्या. 4. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनातील परिणाम. शनीच्या प्रभावामुळे नातेवाईकांशी गैरसमज होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी वाद वाढू शकतात. विवाहित लोकांसाठी हा काळ थोडा कठीण असू शकतो, कारण वैचारिक मतभेद होण्याची शक्यता आहे. विवाहेच्छुक लोकांसाठी थोडा विलंब होऊ शकतो, पण योग्य स्थळ मिळेल. उपाय: कुटुंबातील सदस्यांशी शांतपणे संवाद साधा. नवग्रह शांती किंवा शनी शांती पूजा करावी. शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला किंवा गायीला पोळी द्यावी. 5. प्रवास आणि स्थलांतराचे योग. तिसऱ्या टप्प्यात काही लोकांना नवीन शहरात किंवा देशात स्थलांतर करावे लागू शकते. काहींसाठी ही उत्तम संधी असेल, पण काहींसाठी ही एक प्रकारची जबरदस्ती असेल. प्रवास करताना सावधगिरी बाळगा, कारण अपघात होण्याची शक्यता असते. उपाय: प्रवास करताना शनिदेवाचे स्मरण करा. शनिवारच्या दिवशी काळ्या घोड्याच्या नालाची अंगठी घाला. प्रवासासाठी निघताना हनुमान चालिसाचे पठण करा. 6. आरोग्याच्या समस्या आणि संभाव्य उपाय. शनीच्या प्रभावामुळे थकवा, सांधेदुखी आणि पचनसंस्थेशी संबंधित त्रास जाणवू शकतो.
मानसिक तणावामुळे झोपेच्या समस्या उद्भवू शकतात. जुन्या आजारांचा त्रास वाढू शकतो. पौष्टिक आहार आणि नियमित व्यायाम महत्त्वाचा आहे. उपाय: शनिवारच्या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावा. नियमित व्यायाम आणि ध्यान करा. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना औषध दान करा. विशेष मार्गदर्शन: या काळात तुम्ही कोणते निर्णय घ्यायला हवेत? सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. साडेसातीचा शेवटचा टप्पा कठीण असतो, पण तो तुम्हाला नवीन जीवनाकडे नेतो. संयम ठेवा. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका. शनीची कृपा मिळवण्यासाठी दान आणि सेवा करा. गरजू लोकांना मदत करा, शनीची कृपा मिळेल. शनी मंत्राचा जप करा. ओम शम शनैश्चराय नमः 23 किंवा 108 वेळा रोज जपा. हनुमान चालिसा किंवा दशरथकृत शनी स्तोत्राचा पाठ करा. मार्च 2025 मध्ये कुंभ राशीला काय अपेक्षित आहे? आव्हाने येतील, पण त्यातून शिकण्याची संधी मिळेल. आर्थिक आणि मानसिक शिस्त ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. शनीच्या प्रभावामुळे मोठे जीवन बदल घडतील, पण संयमाने पुढे जाणे आवश्यक आहे. योग्य उपाय आणि शनिकृपेने हा कालावधी सकारात्मक परिवर्तनाचा असेल. साडेसातीचा तिसरा टप्पा हा कष्ट आणि शिस्त पाळणाऱ्यांसाठी उत्तम यश मिळवून देतो. त्यामुळे शांत राहून प्रयत्न करा. शनीच्या कृपेने सर्व काही सुरळीत होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.